आज बायकोचा मूड काही वेगळा झालेला दिसतोय. तसं गेलं तर माझी बायको जरा हुशारच आहे वे.
मम्मी आता काय करल्या बघा.
काय करलेस ग? आम्ही काय आहे बाबा, खूप सुंदर स्वयंपाक करते.
पप्पा, मम्मी काय काय करल्या बघा. येऊ का? येऊ का?
ये की रे, काय
व्हिडिओ का?
ये की ये काय ये की काय काम आहे बोल.
पप्पा, मम्मी आता काय करल्या बघा.
हळू बोल की जरा, एवढं का जोरात?
अहो मला का
काय करलेस ग?
कोबी मचुरी.
अरे वा वा वा, आज आमच्या घरात मित्रांनो कोबी मचुरी करायला लागलाय माझी बायको आणि माझा छोटा मुलगा खूप एक्सायटेड झालेला आहे. कोबी मचुरी खाणार आहेस रे तू?
कमी कमी झालं, कमी कमी झालं.
यश, कोबी मचुरी खाणार आहेस?
होय होय, कमी कमी झालं.
तर मित्रांनो आज आमच्या घरामध्ये कोबी मचुरी करायला लागल्या. आज बायकोचा मूड काही वेगळा झालेला दिसतोय, त्यामुळे जरा खायला
डॅड कमी कमी झालेला सपवायला सगळं.
कमी कमी करायला लागल्या.
होय.
बरं बारीक साईज कर ग वैशाली. मग आज कोबी मचुरी करायचं काय प्लॅनिंग, विषय काय?
कोबी होतं ना घरात,
बर, नियोजन नियोजन चांगलं लावलंस की मग.
वेगळं काहीतरी जरा.
कोबी मचुरी
चला मित्रांनो, आता को कोबी जायचं आहे.
तसं गेलं तर माझी बायको जरा हुशारच आहे हो. हुशार आहे ना? हे बघा मित्रांनो, कोबी मचुरी तळा लागल्या.
एकामेकाला चिटकाले.
जरा वारच होते बाहेर. काय काय घातलंस त्याच्यात?
ह्याच्यात बारीक कोबी चिरून घ्यायचं,
आणि आणि काय करायचं?
नमक नमक टाकायचं, भगवती लाल तिखट भगवती टाकायचं, कॉर्नफ्लोअर घालायचं,
आणि आणि बर
पाणी घालून मिक्स करायचं,
बर आणि
मग तेलात सोडायचं, कुरकुरीत असं तळून घ्यायचं.
बर बर.
गॅस मध्यम ठेवायचं.
काय स्वयंपाक करायला शिकवलंस काय आम्हाला?
हो,
तू करलास स्वयंपाक तेवढं ठीक आहे. माझा चेहरा काळा काय लागलाय ग वैशाली?
तुम्ही काय ना म्हणून
पावडर लावून ठेवायची जरा.
हा, आता मी काळा आहे त्यामुळे मी काय करू शकत नाही.
फाउंडेशन.
फाउंडेशन नको, ती चंदन लावायचं आणलेलं.
चंदन तोंडाला लावायचं काय?
हा,
ओ, आम्ही काळा आहे बाबा.
आम्ही काय, आम्ही तर कुठं बोला बघा व्हिडिओ दुसरं बोला.
माझ्यापेक्षा गोरा आहेस की तू. मम्मी सारखं गोरा आहेस जरा.
बोला.
ही आहे माझी बायको, खूप सुंदर स्वयंपाक करते आमच्यासाठी. आमच्या पिल्लूला पण छान छान स्वयंपाक करून घालते. मॅगी बिगी केली तर फक्त पोरासनीच देत्या, मला काही देत नाही काय नाही. दुसरी गोष्ट, मोठ्या पोरग्याला काय पाहिजे ते करून लगेच देत्या खायला. तिसरी गोष्ट म्हणजे मला भाकरी भाजी, भाकरी भाजी, कधी चपाती, कधी भात, कधी भात फ्राय, कधी कोबी मचुरी. कोबी मचुरी आता सगळ्यांच्यासाठी कंपल्सरी करायला लागल्या. पण माझं सांगतो हा तुम्हाला मित्रांनो, माझ्या डब्याला बघा, तुम्हाला माझा उद्या डबा दाखवतो उघडून. अं, दोन चपाती, जरा भाजी,
नाही नाही, तीन भाकरी,
दोन भाकरी, जरा भाजी, तीन भाकरी, चार भाकरी,
नाश्त्याला दोन.
नाश्त्याला दोन, दुपारच्याला दोन. भात घालत नाही, भात ही हिचं मोठं पोरग खाते, हे माझं पोरग लय शान आहे, फक्त दोन चपाती खाते, भात बीत खात नाही.
पाणी पाणी
पाणी घालत आहे,
जरा घाल, जरा घाल, जरा. बस बस बस.
पाणी घातलेलं आहे आता इथं वाहत आहे.
ओके ओके, टेस्ट चांगली आहे वैशाली, मस्त झाल्या, मला आवडलं.
झाल्या.
तर अशा प्रकारे आज माझ्या बायकोचा मूड काहीतरी वेगळा झालेला आहे, त्यामुळं आम्हाला कोबी मचुरी खायला मिळतंय. मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या बायकोला सांगा की असं काहीतरी वेगळं करायला की जेणेकरून कोबी मचुरी तुम्हाला खायला मिळेल. काय रे यश, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि आधीमध्ये बाहेर पण खात जावा
नूडल्स.
नूडल्स. बाहेर म्हणजे हॉटेलला नवं, गाड्यावरच नवं, असं आणायचं, सगळं मिक्स करायचं आणि बाहेर चूल पेटवायची, कढई ठेवायची, त्यात तेल घालायचं आणि खालनं पेटवायचं, जाळ लावायचा, तळायचं आणि बाहेर करून खायचं.
मग करायचं.
असं म्हणलं मी. तुम्हाला काय वेगळं वाटलं काय? हॉटेलमध्ये हॉटेलमधलं जास्त खाऊ नका मित्रांनो. तेल कसं असते, काय असते,
चांगलं नसतंय ना.
तेल चांगलं पण नसते. त्यामुळे माझी बायको हे जर नियोजन लावले बघा, कोबी मचुरी करत आहे लाल लाल.
दाखवा तिथं लाल लाल लाल.
तर तर अशा प्रकारे आमच्या घरामध्ये माझ्या भावाची पोरगी पण आलेली आहे, त्यामुळं कोबी मचुरीचा आस्वाद घेण्यासाठी.
इकडे उभा, इकडे इकडे उभा, इकडे की मध्ये.
चिंकू घे की खा, कसं झाले बघ
काय काय हम्म गरम आहे.
आणि टेस्ट सांग बरं कशी झाल्या.
छान झालंय.
खा घे यश, प्लेट मधनं घे आणि बाहेर बसूया आपण खायला. हा,
आलो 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 आलो.
तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे त्यांचं काम चालू आहे आणि आम्ही आता बाहेर बसून खाणार. चटई हातरलेली आहे, चटईवर बसणार आणि आम्ही सगळीजण बाहेर बसून खाणार. तर अशा पद्धतीने कोबी मचुरी तयार झालेले आहेत. वैशाली बाहेरच घेऊन सर बसून खाऊया. यश पाणी भरून घे, पाणी भरून घे, बाहेर जरा वाऱ्याला बसून खाऊया.
हा.
तर ही आहे माझी बायको, हा आहे छोटा मुलगा आणि आम्ही खात आहे कोबी मचुरी. तर दर्शन, ए दर्शन, कोबी मचुरी खाऊया, खाली बसा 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 बसा, सगळीजण बसा. दर्शन बस खाली. ओके, मला इथे जागा. चाल, चव चांगली झाली. हा आहे माझा मोठा मुलगा, गपचूप खायला लागला आहे, त्याला आवडलेला आहे. ही आहे माझी बायको, मला द्यायला लागल्या. खावा खावा. ओके. हम्म
मस्त झालं, मस्त.
हम्म मस्त झालंय, एकदम चविष्ट. मित्रांनो, तुम्ही सुद्धा असं घरी बनवून खावा, हेल्दी फूड खावा. व्हिडिओ आवडला असेल तर असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय करा सगळेजण, बाय करा.
बाय.
बाय.